व्हेरी गुड खूपच सुंदर.
हे बघा ग्रामीण फॅन्सी सगळं हे सगळंच आपलं आहे. ते अशी ती जागा आहे.
Thank you
तुमचे आशीर्वाद तुमचं प्रेम तुमच्यासारखं नाव आम्हाला सोबत मिळो.
नाही नाही. नाही सर असं काही नाही असं काही नाही.
हे जास्त वयस्कर व्यक्ती असेल तर ती एकतर नातवंड सांभाळत असेल किंवा गहू तांदूळ निवडत असेल.
व्हेरी गुड
आमच्या अशा ऍक्टिव्हिटीज खूप असतात की महिला आम्ही भाग्यवान आहोत की तुमचे दर्शन आणि तुमचा लाभ आज आम्हाला भेटला आहे आणि तुम्ही माझ्या घरपर्यंत आलात. मला थोडीशी एक खंत अशी जाणवली की हा जो कार्यक्रम नाशिकमध्ये होतोय आज आणि उद्या तर तुमच्या आजचे खूप मोठं एक एक्झिबिशनचं आज उद्घाटन आहे. आमचे जे छायाचित्रकार आहेत दिलीप गीते त्यांचं. परंतु एकोणतीस आणि तीस तारीख ही खूप लग्नाची दाट असल्यामुळे छायाचित्रकार ते येऊ शकत नाही. तर कृपया मी तुम्हाला विनंती करतो की पुढील महिन्यात किंवा एखादी चांगली तारीख अशी बघून नाशिक जिल्ह्यातील आणि आपल्या सगळ्या फोटोग्राफरना तुमचा स्लाईड शो तुमचे अनुभव तुमचं मार्गदर्शन फोटोग्राफीबद्दल चर्चा असं मला आयोजित करायचं आहे. त्यासाठी तुम्ही वेळ द्या आणि ते आपण आयोजित करू.
बिलकुल नक्कीच.
आणि सर्वात महत्त्वाचं की फोटोग्राफी विश्व खरं काय?
धन्यवाद करतो की खूप छान भरभरून प्रेम दिलं आपण. आणि प्रेमाशिवाय दुसरं मोठं काहीच नाही आहे काम काय माहिती आहे का? नावापेक्षा कामाने ओळखलं गेलं पाहिजे. आपण जे काय काम करतो आहे मी पूर्ण जगभर फिरलो आहे अर्ध जग फिरलेलो आहे. पण भारतासारखी जागा कुठेच नाही आहे आणि माझं नुसतं वाईल्ड लाईफच नाही प्रत्येक क्षेत्रामध्ये पोर्ट्रेट फोटोग्राफी आहे फॅशन आहे पोर्टफोलिओ आहे अंडर वॉटर फोटोग्राफी ह्या क्ष पूर्ण क्षेत्रामध्ये माझं काम आहे.
वा.
तर त्याच्यामुळे एकावर स्टॅक न राहता कॅमेराचा कसा उपयोग करता येईल हे समजा आपण बघितलं नुसतं वेडिंग फोटोग्राफी नाही आहे त्याच्या व्यतिरिक्त पण असं असंख्य विषय आहेत जे आपण एक्सप्लोअर करू शकतो.
हां.
आणि नवीन मिररलेस टेक्नॉलॉजी जी आता आलेली आहे एवढं अमेझिंग टेक्नॉलॉजी आलेली आहे नुसतं इक्विपमेंट असून उपयोग नाही आहे तुमची स्किल खूप महत्त्वाची आहे.
हम्म.
म्हणजे मी दरवेळेस सांगतो की तुम्ही इक्विपमेंट परचेस करू शकता स्किल परचेस नाही करताय.
वा बरोबर.
तर त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या याच्यावर कामावर जोर दिला गेला पाहिजे. तुमचा जो आता सगळे फोटोग्राफर्स म्हणतो की आपण आता चाळीस झालोय पन्नास झालोय आता रिटायरमेंट ही जी चुकीची कन्सेप्ट आहे परदेशामध्ये रिटायरमेंट नावाची गोष्ट नसते. हा तुमचा खरा पिरियड असतो तिथून तुमचं खरं काम चालू होतं. कारण तुमचा पस्तीस वर्षा चाळीस वर्षाचा अनुभव हा तुमच्या मागे असतो.
हां.
आणि त्याच वेळेस तुम्ही रिटायर होता. तर ते एक माझ्या मते सगळ्यांनी थोडं कुठेतरी लक्षात दिलं पाहिजे.
बरोबर.
आणि येणाऱ्या पिढीला आता आपलं बरंचसं आपण काम केलेलंच आहे. याच्यात पण आपण अजून काय पिढीला काय नवीन देता येईल याचा सगळ्यांनी खूप प्रयत्न केला पाहिजे.
बेस्ट. आणि थोडंसं एक वेगळा असा शब्द आहे माझा की बरेचसे असे म- जो आज प्रत्येक तुम्ही महाराष्ट्रात जर फिरलात तर ह्या व्यवसायावर अवलंबून असणारे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये पाच ते सहा लाखच्या वरती छायाचित्रकार आहेत. आज नाशिक जिल्ह्याचं जर तुम्ही घेतलं तर कोविडच्या आधी दोन ते तीन हजार या चार हजार फोटोग्राफर होते. आज तो बारा हजारच्या वरती आकडा गेला. परंतु एक फोटोग्राफरमध्ये असं वेगळा एक समज किंवा त्याचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो की तुमच्यासारखे जे काही दिग्गज फोटोग्राफर आहे किंवा इंटरनॅशनल जसं आंतरराष्ट्रीय तुम्हाला पुरस्कार मिळाला अरे यांच्याकडे तर पैसा भरपूर आहे किंवा यांनी स्ट्रगल काय केलं म्हणजे याच्या मागचा इतिहास काय घडवला हे दिसत नाही. आजचं काय त्यांना बॅकग्राऊंड आहे त्यांना वेळ आहे म्हणून हे हॉबी करतात आणि मग हे करतात. तर हा समज काय नक्की?
सगळ्यात ड्रॉबॅक फोटोग्राफरचा हाच आहे की आपण स्वतःला फार मोठं समजतो.
हा.
आणि आपलं काम आपण खूप चांगलं काम करतो हा गैरसमज आहे. आपलं काम लोकांनी ॲक्सेप्ट केलं पाहिजे. आपला चांगला फोटो लोकांनी म्हटलं पाहिजे की हा फोटो छान आहे. ती खरी पावती आहे आपल्या कामाची. आणि जोपर्यंत तुम्ही नवीन नवीन शिकणार नाही इवन आपल्याहून लहान मुलगा असेल आणि त्याला नॉलेज जास्त असेल तर त्याच्याकडून तुम्ही शिकलं पाहिजे अडॉप्ट केलं पाहिजे. कारण आयुष्यभर फोटोग्राफी असा विषय तुम्ही नाही शिकू शकत. तर त्याच्यामुळे तुम्ही तुमचे पाय जमिनीवर ठेवले पाहिजे. रिस्पेक्ट महत्त्वाची आहे. तुम्हाला जे काम करायचं आहे त्याच्यात डिवोशन मनापासून काम जेव्हा कराल. अमेझिंग लोक आहे जगामध्ये. आपण फार छोटे लोक आहोत. खूप ग्रेट लोक आहेत. जेवढेही मोठे लोक आहेत जगामधले किंवा भारतामधले श्रीमंत लोक आहेत यांच्याकडे एक कला आहे.
हम्म.
त्या कलेमुळेच ते मोठे झालेले आहेत.
हम्म.
तर तीच जी आपल्याकडे आता एवढी मोठी कला आहे तर आपण का नाही मोठं होऊ शकत? कारण आपण कुठेतरी ते एक आपल्या मनात आपण ते साठवून ठेवतो किंवा ते ओपन अप नाही होत की नाही ते सगळं सिक्रेट माझ्याकडेच राहायला पाहिजे मी कुणाला सांगणार नाही. तर त्याच्यामध्ये तुम्ही जेवढं द्याल ज्ञान तेवढं मुलं तुम्हाला मिळतील चांगले लोक कनेक्टिंग होतील. कारण प्रत्येकाकडे काहीतरी एक कला असते त्याच्यातून तुम्ही ॲक्सेप्ट केलं पाहिजे त्याच्यात तुमची सुधारणा आणि त्याच्यातच तुम्ही मोठे होऊ शकता.
हम्म.
हजारो लोकांकडून चांगले चांगले गुण घेऊन तुम्ही मोठे होतात. तर त्याच्यामुळे प्रत्येकाने ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे आणि नवीन नवीन शिकण्याचे प्रयत्न केले पाहिजे. ऐंशी टक्के प्रॅक्टिकल आहे आज फोटोग्राफीमध्ये.
हम्म.
जर आपण नुसतं सोशल मीडियावर आता जो माणूस प्रॅक्टिकल करेल तोच आज आयुष्यात सक्सेस आहे. नुसतं फोटो मोबाईलवर नुसतं स्क्रोल करणं वेस्ट ऑफ टाईम आहे. चांगले लोक सोशल मीडियावर नाही आहेत, त्यांना वेळ पण नाही आहे.
हम्म.
तुम्ही कुणाला फॉलो करताय हे खूप महत्त्वाचं आहे.
हा एक जिव्हाळ्याचा आणि आमच्या फोटोग्राफीतला कारण मी व्यावसायिक फोटोग्राफर आहे आणि असोसिएशनच्या माध्यमातून जे काही आमचे सभासद आहेत ते आज ह्या फोटोग्राफीवर अवलंबून म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त फोटोग्राफी हा व्यवसाय. पण मी गेली कोरोनापासून बघतोय तर स्पर्धा आपापसात जास्त व्हायला लागल्या फोटोग्राफीमध्ये व्हायला लागल्या आणि त्या रेटमध्ये जास्त व्हायला लागल्या. तर हा रेट हा प्रकार काय?
ॲक्च्युली मी सांगतो ना खूप चांगला तुम्ही प्रश्न मांडला हा. आपली व्हॅल्यू आपल्याला माहिती पाहिजे की माझा हा फोटो पाच रुपयाचा आहे दहा रुपयाचा आहे एक लाखाचा आहे का वीस लाखाचा आहे.
हं.
हे आपण डिसाईड केलं पाहिजे हे लोक नाही ठरवू शकत.
हं.
तर त्याच्यामुळे तुम्ही काय काम करताय तुमचा अभ्यास काय आहे तुम्ही किती तुमचं त्याच्यामध्ये डिव्होशन आहे तुमचं बॅकग्राऊंड काय आहे नुसतं शिकल्यानेच मोठं होतं असं नाही आहे तर त्याच्यामुळे तुम्ही एक्सपेरिमेंट केलं पाहिजे आणि क्वांटिटीपेक्षा क्वालिटीकडे लक्ष दिलं पाहिजे.
हं.
क्वांटिटी काम करणारे खूप लोक आहेत क्वालिटी काम करणारे कमी लोक आहेत.
कमी.
आणि जेवढं तुम्ही क्वालिटी काम कराल तो दहा लोकांचा पैसा एकच क्लायंट तुम्हाला देऊन जातो.
वा.
तर त्याच्यामुळे तुम्ही आपण काय काम करतोय आहे याच्यावर अवलंबून आहे की तुमची मार्केटमध्ये कशी व्हॅल्यू आहे तुम्ही कसं काम करतायत किती किती अपडेट करतायत. आता मला जेव्हाही काही काही काम करायचं असेल तर एक वर्ष आधी मला प्लॅनिंग करायला लागतं की मला पुढच्या वर्षी काय करायचं आहे आणि जोपर्यंत तुम्ही नवीन नवीन काम करणार नाही तुमचा इंटरेस्ट तयार नाही राहणार.
हं.
आपण तेच जुनं तेच दहा बाय दहा पंधरा बाय पंधरा रूमच्या मध्ये स्टुडिओमध्ये तेच फोटोग्राफी करतो तेच चला रे चल रहा चल रहा चल रहा त्याच्यात तुमचा इंटरेस्ट पण कमी येतो क्रिएटिव्हिटी पण संपते.
हं.
आणि जिथे तुम्ही जास्त पैसे देऊन काम करतात तिथे तुमची काम संपतं. क्रिएटिव्हिटी संपते. जेव्हा फ्रीलान्स एकट्याने काम करतात तिथे ते खरं काम होतं. कारण तुम्हाला तिथे प्रेशर नसतं. तुम्ही जेव्हा पैसे घेऊन कोणाचं अरे नाही मला काम करायचंय संपवायचंय मला खूप काहीतरी करायचंय त्याच्यात तुमचं जे हे आहे इन्व्हॉल्वमेंट आहे ती कमी होते आणि त्याच्यात चांगलं काम नाही होत.
हं.
तर त्याच्यामुळे पहिले तुम्ही ठरवलं पाहिजे आपल्याला काम करायचं काय आहे.
आजच्या नवीन पिढीला आम्ही जरा थोडंसं अ, नाव ठेवलं आहे की बजाज बाबा कृपा. कारण काय आलं की ह्या व्यवसायाकडे खूप जास्त अट्रॅक्शन व्हायला लागलं आणि त्यामुळे संख्याही वाढली.
बरोबर.
पण ह्या फोटोग्राफरना आपण नक्की अ, त्यांना मार्गदर्शन कुठलं मिळालं पाहिजे? कारण यांचा युगो फक्त कॅमेरामध्ये सगळ्यात भारी कॅमेरा माझ्याकडे म्हणजे मी चांगला फोटोग्राफर.
Actually मी सांगू का? हां. हो नाही. इश्यू इथे असं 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 काय माहिती आहे का? पहिले काय होतं दोनच फोटोग्राफर होते.
हं.
एक जण व्हिडिओ करायचा एक जण फोटो काढायचा. पण आता विषय पण वाढलेले आहेत.
वाढले.
त्याच्यामुळे ते जास्त झाले तरी त्याच्याने काही फरक नाही पडत आहे.
काय नाही.
कारण तुमचं डिझायनिंग आलं सिनेमॅटिक आलं नंतर कॅन्डिडेट फोटो झालं नंतर तुमचं ट्रेडिशनल फोटोग्राफी झालं.
हो. हो. प्री वेडिंग आलं.
त्याच्यामुळे माझ्या हिशोबाने हे मुलं आल्याने काहीही फरक पडत नाही.
नाही.
तुमची जी स्पेशालिटी आहे तुम्ही त्याच्यात मास्टरकी करा तुमचं काम करा. लोक हजारो किलोमीटर येऊन तुमच्याकडे लोक येतात.
नाही माझा प्रश्न हा होता की नवीन जी पिढी येते त्यांना फक्त आज काय वाटतं की फायनान्स मिळतंय आणि हा व्यवसाय सोपा वाटतोय.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
एक लग्नामध्ये दोन दिवस फक्त काम करायचंय रोज नाही.
हम्म, हम्म.
जे इतर कुठेही आज नोकरीला गेलं तर आठ तास बारा तास जे काम करावं लागतं ते इथे नाही आहे आणि फ्रीलायन्स आहे आणि चांगला पैसा मिळतो असा समज आहे.
हम्म, हम्म.
त्याला फक्त एक असं वाटतं की माझ्याकडे कॅमेरा भारीतला आहे पण मग बाकीचं त्याला शिक्षण किंवा ह्या याची ग- गरज आहे.
हम्म. खूप गरज आहे.
तर ती ती हां.
तुम्ही जे विचारत म्हणता ना तुम्हाला कॅमेरा जोपर्यंत समजत नाही कंपोजिशन समजत नाही ॲपर्चर समजत नाही व्हाईट बॅलन्स समजत नाही. अनेक आहे एक फोटो चांगला नुसते एका गोष्टीने नाही हजारो गोष्टी आहेत त्या चांगल्या फोटोच्या मागे.
हम्म.
तर लोकांना काय दुसरं काय वाटतं लोकांना की आपण जेव्हा एखाद्या फोटोग्राफरला हायर करतो त्याला तिथे बोलवतो तो तो मनापासून काम नाही करत. त्याला माहिती आहे मला पाच हजार मिळणार आहे तीन हजार रुपये मी पटपट पटकट काहीतरी फोटो काढून तुम्हाला देऊन टाकणार.
हम्म. हं.
जेव्हा तुम्हाला लक्षात आहे की ही माझी ऑर्डर आहे तर त्याच्यातलं जे महत्वाचे जे काम आहे ते तुम्ही केलं पाहिजे.
हम्म.
बऱ्याच वेळेस काय होतं चूक अशी होते की आपलं तो फंड हे नसते तो विषय नसतो. आपण थर्ड पार्टीला बोलवतो आणि त्याला काम करायला लावतो.
हम्म.
मग ती ऑर्डर तुमच्याकडे नाही ती ऑर्डर त्याच्याकडे जाते.
त्याच्याकडे.
तर त्याच्यामुळे तुम्ही जे मास्टरकी आहे आपली स्पेशालिटी पाहिजेच त्या याच्यावर कमांड पाहिजे. आणि नुसतं एक नाही सगळ्या गोष्टी तुम्हाला आल्याच पाहिजे. ते महत्वाचं आहे. तर त्याच्यामुळे नुसतं ते तर खूप मोठी चूक करतात मुलं की दोन हजार तीन हजारात पर डे काम करतात. आणि ॲक्च्युली त्यांना कळत नाही. जो तुम्हाला ऑर्डर देतो तो घेतो चाळीस हजार पन्नास हजार रुपये.
हां हां.
त्याच्याकडे तो मिररलेस कॅमेरा नाही आहे तो तुमच्याकडून काम करून घेतो चार हजारात तीन हजारात. तर त्याच्यामुळे फोटोग्राफरनी तुम्हाला समजलं पाहिजे की आपण काय आहे. पाच हजार रुपये तुम्हाला असे करत करत कमीत कमी तीन वर्ष लागतात वसूल व्हायला कॅमेरा.
हो.
तोपर्यंत त्या कॅमेऱ्याची लाईफ संपते.
लाईफ
त्याच्यामुळे तुम्ही ओन कॅमेराचे स्वतः ऑर्डर्स घ्या आणि आपलं काय व्हॅल्यू आहे हे कळालं पाहिजे. सगळ्यांना आजकाल फुकट पाहिजे कुणाला फुकट नको आहे.
नको.
तर त्याच्यामुळे सगळ्यांची युनिटी खूप महत्त्वाची आहे. प्रत्येकाने ह्या गोष्टी समजल्या पाहिजे. आणि आपण खूप काही ज्ञान देऊन याला काही अर्थ नाही आहे ज्याला त्याला ती समज असल्याशिवाय याच्यात फोटोग्राफर्स डेव्हलपमेंट होणं फार डिफिकल्ट.
चला माझा जो गैरसमज होता किंवा आमच्या छायाचित्रकारांचा एक गैरसमज होता बैजू पाटील म्हणजे एक नामवंत जरी छायाचित्रकार आहे अनेक पुरस्कार मिळाले पण हे पक्षी आणि यांचेच फोटो काढतात. यांना व्यवसायाचं किंवा इतर फोटोग्राफरांचं काही जास्त मार्गदर्शन नसेल पण आज मला ते सगळे शब्द आणि त्याचे उत्तर मला मिळाले. निश्चित याचा कारण तुमच्याकडे जो आज डाटा आहे तुमचा जो अनुभव आहे तुम्ही जो दृष्टिकोन आज फोटोग्राफरांकडे बघताय तुमचं जे प्रेम आहे ते मला आज व्यक्त झालेलं दिसलं.
तर लवकरात लवकर नाशिकमध्ये तुम्हाला आम्ही बोलूया.
बिलकुल.
तुम्ही निश्चित वेळ द्याल आणि आमच्या फोटोग्राफरना चांगलं मार्गदर्शन कराल.
Thank you thank
तुमचं जे काम आहे तुम्ही काय पद्धतीने करता त्याचा स्लाईड शो आणि सगळं आपल्या फोटोग्राफरना अवेलेबल आपण करायचा प्रयत्न दोघांमिळून करू.
you yes.
आमची सगळी कमिटी आहे ती सहकार्य करेल. तर तुमचं नाशिकमध्ये परत एकदा स्वागत आणि लवकरात लवकर आपण भेटूया.
Thank you. येस येस
धन्यवाद.
नमस्कार मी बैजू पाटील. आज मी नाशिक फोटोग्राफर्स कट्ट्यावर आलेलो आहे आणि अतिशय उत्कृष्ट अशी ही आयडिया एक अ, सगळ्या फोटोग्राफरचं हक्काचे ठिकाण आज नाशिककरांसाठी हे खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि इवन मला पण खूप ही आयडिया संकल्पना आवडलेली आहे आणि मी पण तुमची आयडिया चोरून औरंगाबादला पण मी माझ्या एक कट्टा सुरू करणार आहे. तर जेणेकरून एक अ, सर्व छायाचित्रकारांसाठी जेवढेही फोटोग्राफर्स आहेत हौशी प्रोफेशनल यांच्यासाठी एक खूप चांगलं दालन आणि एक सगळ्यांचं देवाणघेवाण या ठिकाणी होणार आहे. तर all the best Nashik photographer association and all photographers. Thank you so much.